तर त्याचं झालं असं का, पुण्याला जरा ऑफिसचं काम निघालं म्हणून मी पुण्याला गेलो. जाताना धनश्री मिसळ हाऊसला मिसळ खाल्ली आहे, तुम्हाला मी सांगितलंच. तिथून ही दगडी बिल्डिंग आहे युनिव्हर्सिटी रोडला, तिथे जाऊन काम उरकलं. मंगला टॉकीजला जाऊन आपली जी काय गाडी होती ती पार्क केली आणि पुण्याचं नॅशनल वाहन असणाऱ्या रिक्षामध्ये बसून मी थेट निघालो लक्ष्मी रोडला जायला. तर अशा पद्धतीनं ही जी काही रिक्षा आहे ना, लय आवडीची आहे आपली. माझा चेहरा असा एकदम मस्त खुललेला होता. हे कॉर्पोरेशनच्या ब्रिजवरून जातानाचे सुंदर असे टिपलेले दृश्य. सध्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापाशी प्रचंड गर्दी होती. पण मित्रांनो, झालं काय माहिती का, बाहेरून दर्शन जिथून आपण घ्यायचो ना, तिथं असं पेपरने पॅकिंग केलं, त्याच्यामुळे बाप्पाचं मुखदर्शन काही होत नाही. का केलंय काय कळतच नाही. तर यावर्षी दगडूशेठ हलवाईला सगळी शंकराची थीम केलेली आहे. डेकोरेशन बघायला जाऊच आपण. तर लक्ष्मी रोडने चालताना असा चेहरा खुललेला होता, पण ज्या दुकानात जायचं होतं ते दुकान काही सापडलंच नाही आणि आमची फजिती झाली. आणि फजिती झाल्यामुळे नंतर आमची अशी तोंड पडलेली होती. मोकार चालून चालून दमलो आणि मग स्वतःवरच हसायला लागलो. पुढे गेलो आणि मग हे TDH plus size, म्हणजे जिथं प्लस साईजची माझ्यासारखी जी अशी धिप्पाड माणसांची कपडे मिळतात अशा दुकानामध्ये गेलो. तर इथं प्लस साईजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट्स वगैरे वगैरे ट्राय केले. हे थोडंसं ॲक्शन खाण्यासाठी आरशासमोर उभा राहिलो, स्वतःचाच आयफोननी व्हिडिओ काढला आणि मग भरमसाठ जे काही बिल आहे ते दिलं आणि दुकानातून बाहेर पडलो. तर मित्रांनो, पुण्यामध्ये असे वेगवेगळ्या मंडळांचे डेकोरेशन उभे राहायला लागले. डेकोरेशनवर व्लॉग करायचं असेल तर मला नक्की सांगा. शनिवारवाड्यापासून जात होतो, पण हा ऑक्सिरिचचा काय विषय मला काय कळलंच नाही. म्हणजे पुण्यात कुठे जावा, सगळीकडे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे ऑक्सिरिचचं मोक्कार ब्रँडिंग केलेलं आहे. काय करतात काय समजत नाही राव. तर असेच व्लॉग बघण्यासाठी मला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.